सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, आपण आता धनलक्ष्मी कुंचनची आणि माता लक्ष्मीची पूजा करणार आहे. आज वार आहे शुक्रवार. तर बऱ्याच ताईंचे असे प्रश्न असतात की ताई अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती सेवा करावी किंवा आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होण्यासाठी कोणती सेवा करावी. तर प्रभावी सेवा म्हणजे माता लक्ष्मीची शुक्रवारी आणि मंगळवारी विधिवत पूजन करायचं आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी लागणारे सगळे रत्न बघा आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्ही घेऊ शकता आपल्याकडून सुद्धा. तर बघा, माता लक्ष्मीला प्रिय असणारं हे कमळाचं असं फूल आहे, तुम्ही बघू शकता माता लक्ष्मीला प्रिय असणारं कमळाचं फूल आहे. तसंच बघा याच्यामध्ये चांदीच्या लवंगा आहेत, त्याच्यामध्ये बघा असं चांदीचा नारळ आहे, त्याच्यानंतर अशी ही चांदीची फुलंसुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता कमळाची छोटी छोटी, हे बघा. त्याच्यानंतर बघा गोमती चक्र आहे, पिवळ्या कवड्या आहेत, हळकुंड आहेत, तसंच ब्राऊन कवड्यासुद्धा आहेत आणि ही माता लक्ष्मीची कुंचनमध्ये टाकण्याची उदळाची फुलं आहेत. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारं केसर आहे. तसंच हा धनलक्ष्मी कुंचन आहे. तर बघा ह्याच्यावरती शंख, चक्र, गदा असे चिन्ह आहेत ह्या धनलक्ष्मी कुंचनवरती पितळेच्या. तसंच अक्षदा लागतात. तसंच बघा तीन रंगांच्या माता लक्ष्मीच्या बांगड्या आहेत, तुम्ही तर बघताय तीन रंग म्हणजे जसं की पिवळा, हिरवा आणि लाल. त्याच्यानंतर बघा हे छोटंसं फळ आहे माता लक्ष्मीला प्रिय असणारं. त्याच्यानंतर तुपाचा दिवा. तर बघा माता लक्ष्मीला तुपाचा दिवा खूप प्रिय आहे, त्याच्यामुळं तुपाच्या दिव्याशिवाय माता लक्ष्मीची सेवा पूर्ण होत नाही, कारण तुपाचा दिवा लावल्याने अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यामुळे सकाळ संध्याकाळ एक तर तुपाचा दिवा गाईच्या नक्की घरामध्ये लावा. तर हा तुपाचा दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तसंच बघा ह्याच्यामध्ये भरपूर रत्न आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये मोती आहेत, पंचरत्न आहेत महालक्ष्मीची, त्याच्यानंतर चांदीच्या अक्षदा आहेत, चांदीची फुलं आहेत, पोवळा आहे आणि गुंज आहेत. तर कसं आहे की प्रत्येकाचीच परिस्थिती असते अशी नाही, पण जस जेवढं तुमच्याकडे जे सामान अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ही सेवा एकदम इझीमध्ये करू शकता. म्हणजे कसं असतं की प्रत्येकच गोष्ट तुम्ही फक्त पंचरत्न म्हणजे मोती, पंचरत्न, त्याच्यानंतर एखादं चांदीचं फूल, गोमती चक्र, कवड्या ह्या तर तुमच्याकडे असायलाच पाहिजेत. तसंच बघा लवंग, वेलदोडा हे सुद्धा महालक्ष्मीचं प्रिय धन आणि रत्न आहेत. तर ही अशी महालक्ष्मीची प्रिय रत्न आहेत, प्रत्येकाने ही रत्न घ्या आणि सेवा करा. जर तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही तो तांदळाने सुद्धा कुंचन भरू शकता. कारण बघा आपण खूप पैसा कमवतो, खूप कष्ट करतो, पण आलेल्या पैशाचे जाण्याचे मार्ग अनेक असतात. तर अशा वेळी माता लक्ष्मीची प्रभावी सेवा तुम्हाला ही करायची आहे. तर ही कशी करायची बघा, मी हे खूप मो असं एक मोठं ताट घेतलं आहे, ह्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीची सगळी प्रिय रत्न मी ठेवलेली आहेत. तसंच बघा माता लक्ष्मीचा फोटो आहे. तर बघा मी ही सेवा मनोभावे करते आणि मला सुद्धा ह्या सेवेचे चांगले अनुभव आलेले आहेत, कारण माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर बघा अशा अक्षदा घ्यायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणून महालक्ष्मीला अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला महालक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. जसं की ह्याचा मी सकाळीच अभिषेक केलेला आहे, तरी माता लक्ष्मीची खूप छानशी अशी आपल्याकडली मूर्ती आहे, तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. तर बघा खूप सुंदर असं माता लक्ष्मीची आज आपण सेवा विधिवत करणार आहे. जे तुम्हाला सेवेचं साहित्य दिसतं ते तुम्हाला आपल्याकडून घरपोच सगळ्या गोष्टी मिळत असतात सेवेच्या. तसंच बघा आता माता लक्ष्मीची आपण सेवा करणार आहे धनलक्ष्मी कुंचनची. बऱ्याच ताईंनी धनलक्ष्मी कुंचनची सेवा चालू केलेली आहे आणि त्यांना खूप चांगले असे रिझल्ट मिळालेले आहेत. सेम असंच करायचं आहे. इथं आपल्याला थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा घ्यायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम तुम्ही डिशमध्ये सुद्धा घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला जेवढ्या चांगल्या प्रकारे सेवा करता येईल तेवढ्या प्रकारे करा, कारण देवाचं असं काहीच नसतं, कारण देव हा भक्तीचा भुकेलेला आहे. तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. ज्या पण वस्तू तुमच्या घरी असतील त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. फक्त सेवेमध्ये आपल्या भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा कमलदल काढायचं असं असं कमलदल तुम्ही पैशाने काढायचं आहे. तसंच बघा हा तुम्हाला असा कुंचन घ्यायचा आहे आणि कुंचनला सुद्धा हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे. कुंचनचा सुद्धा छान असा शृंगार करायचा आहे. शंखचक्र गदा ह्याच्यावरती चि शुभचिन्ह असतात बालाजीचे, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. लक्ष्मी मातेची प्रिय चिन्ह आहे शंखचक्र गदा. त्याच्यानंतर हे बघा असं हळदी कुंकू आपण ह्याला लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खाली सुद्धा तुम्हाला थोडंसं ह्याच्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू टाकायचं आहे. बघा ह्याच्यामध्ये असं हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याच्यानंतर जो हा कुंचन आहे तुम्हाला हा कुंचन याच्यावरती ठेवायचा आहे. जे आपण कमलदल काढले आहे त्याच्यावरती ठेवायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी मात्रे नमः, ओम श्री महालक्ष्मी मात्रे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणायचं आहे. आणि तुम्हाला हळदी कुंकू लक्ष्मी मातेला पण लावून घ्यायचं आहे. मी लावलेलं आहे, तर एकदा तुमच्या माहितीसाठी सांगते की स्वतःलाही लावायचं आणि महालक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, ज्या की अक्षता आपण पिवळ्या घेतो तशा अक्षता टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यामध्ये थोडं दोन कवड्या टाकायच्या आहेत तुम्हाला पुन्हा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये दोन गोमती चक्र पण टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. पुन्हा तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 असा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला पूर्ण तो धनलक्ष्मी कुंचन भरायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक नारळ टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता, असेल तर ठीक आहे, तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे बघा, महालक्ष्मीच्या प्रिय लावूंगा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर तुम्हाला बघा हे गुंजसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर जी काही फुलं आहेत चांदीची ती पण टाकायची. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. एक कमळाचं आणि एक पारिजातकचं फूल आहे, कारण कमळ लक्ष्मी मातेला प्रिय आहे आणि पारिजातक हे भगवान विष्णूंना प्रिय आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर एक वेलदोडा वगैरे तुम्ही ठेवू शकता तुमच्याकडं असेल तर. त्याच्यानंतर थोडंसं केशर टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर हे बघा अशा चांदीच्या लवंगा आहेत.
तुम्ही आपल्या घरातल्या पण घेऊ शकता. जसं की मी सांगितले, तुमची जशी परिस्थिती असेल तशी तुम्ही ही सेवा करू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कारण लक्ष्मी मातेला चांदी फार प्रिय आहे, त्याच्यामुळे मी चांदीचे सगळे रत्न घेतलेले आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर बघा इथं हे चांदीचे असे रत्न सॉरी असे पंचरत्न आहेत, महालक्ष्मीचे पंचरत्न, ते सुद्धा आपल्याकडे मिळतात. जे जे सेवेचं सामान आहे ते सगळ्याकडं सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जसं शक्य असेल तसे तुम्ही घेऊनसुद्धा सेवा करू शकता. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे बघा महालक्ष्मीचे पंचरत्न. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याच्यानंतर असा एक चांदीचा शिक्का जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही. तर बघा लक्ष्मी गणपतीचा हा शिक्का आहे चांदीचा, हा सुद्धा तुम्ही ठेवू शकता लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 अशी ही महालक्ष्मीची सेवा आहे, प्रत्येकाने करा आणि प्रत्येकाने अनुभव घ्या सेवेचा की एखादी सेवा मनापासून केल्याने त्याचे फरक किती पडतात. तसंच बघा जसं की मी महालक्ष्मीची तुम्हाला प्रिय रत्न दाखवली, हे मोगरा अत्तर आहे किंवा गुलाब अत्तर, तुमच्याकडे जे अत्तर अवेलेबल असेल ते अत्तर घ्या. आणि आता त्या कुंचनला थोडंफार लावायचं आहे आपल्याला सुगंधी माता लक्ष्मी आगमनासाठी, असं थोडंसं लावायचं. त्याच्यानंतर माता लक्ष्मीलासुद्धा थोडंसं लावायचं आणि हे फूल असं समोर ठेवायचं त्या कुंचनच्या, कारण सुगंधी द्रव्य सुगंधी अत्तर लावल्याने माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. तर बघा मी असं अत्तरसुद्धा मोगऱ्याचं माता लक्ष्मींना लावून घेतलेलं आहे. तसंच बघा माता लक्ष्मीची प्रिय रत्न याच्यामध्ये मी अशी माता लक्ष्मीच्या सेवेसाठी ठेवलेली आहेत. तसंच बघा हा तुपाचा दिवा जो आहे तो सुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे माता लक्ष्मीला, कारण तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तर ही अशी सामग्री आहे माता लक्ष्मीच्या पूजेची. तर तुम्ही बघतायच की स्व माता लक्ष्मीची सेवा किती प्रभावी आहे आणि किती चांगली आहे. तर ही सेवा प्रत्येकाने करा आणि प्रत्येकाने स्वतःचा स्व अनुभव कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसंच बघा तसंच बघा एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये माता लक्ष्मीची प्रिय रत्नसुद्धा ठेवायचे आहे तुम्हाला. कुंचन तर आपण भरला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 माता लक्ष्मीची प्रिय रत्न, माता लक्ष्मीचे प्रिय धन असं तुम्हाला एका ताटामध्ये, डिशमध्ये किंवा तुम्ही तुमच्याकडे जर भरपूर असे बाउल्स वगैरे असतील पितळेचे वगैरे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ते रत्न ठेवू शकता. तसंच बघा माता लक्ष्मीची जे तुमच्याकडे चांदीची पावलं असतील तर ते त्याचं पूजन शेवटी करायचं, कारण पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला ल माता लक्ष्मी आपल्या घरी यावी म्हणून आपल्याला त्यांना विनंती करायची आहे. तर बघा ही चांदीची पावलं आहेत माता लक्ष्मीची, ह्याच्यावर तुम्ही दुधाचा पंचामृतचा अभिषेक करू शकता. त्याला हळदी कुंकू लावायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तसंच बघा पूजा झाल्यानंतर सगळी पूजा आपण जसं की धनलक्ष्मी कुंचन असेल, माता लक्ष्मी असेल तर त्यांना ओवाळून घ्यायचं आहे अगरबत्तीने. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर हा बघा आपल्याकडला हा मंत्राचा धूपकप आहे. तर हे पंच्याहत्तर रुपयामध्ये बारा पीस आपल्याकडे मिळतात आणि ही धूपदाणीसुद्धा. तर सगळ्या घरामध्ये बघा धूप फिरवायचं आहे तुम्हाला आणि तसंच माता लक्ष्मीला सुद्धा धूपदीपाचा दिवा दाखवायचा आहे. तसंच त्यांच्या नैवेद्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकता, जसं की गूळ फुटाणे असतील, मखाणे असतील, मध असेल किंवा त्यांचे आवडते जे काही खीर असते तांदळाची तीसुद्धा तुम्ही नैवेद्यासाठी दाखवू शकता. म्हणजे तुम्हाला जसा शक्य होईल तसं तुम्ही नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवू शकता. माता लक्ष्मीला नैवेद्यामध्ये कच्चं दूध न चुकता न विसरता दाखवायचं आहे, कारण कच्चं दूध जे असतं ते खूप चांगलं आणि शुभ असतं. कारण कच्चं दूध आपण तापवत नाही, कोणती प्रोसेस होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला जर नैवेद्य दाखवायचं असेल तर माता लक्ष्मीला तुम्ही कच्च्या दुधाचा म्हणजे न उकळता दुधाचा तुम्ही नैवेद्य दाखवायचा. सकाळीच मी काढून ठेवलं होतं. तसंच बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला केसरचे एक दोन तीन काड्यासुद्धा टाकायच्या आहेत. हे कच्चं दूध आहे आणि शक्यतो माता लक्ष्मीला नैवेद्य हा चांदीच्याच वाटेमध्ये दाखवा, कारण माता लक्ष्मीला चांदी फार प्रिय आहे. तुम्हाला लवकर जर फलश्रुती किंवा तुम्हाला जर लवकर जर चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडाव्याशा वाटत असतील तर तुम्ही चांदीच्या वस्तूंची जास्तीत जास्त माता लक्ष्मीची पूजा करा. आणि कसं असतं की आपण भरपूर काही गोष्टी घेतो आणि भरपूर काही खर्च करतो, तर मग देवासाठी खर्च करायला असं मला नाही वाटत की काही प्रॉब्लेम असायला पाहिजे. कारण आपल्याला अनावश्यक खर्च खूप होतो, जसं की दवाखाना असेल, नको त्या गोष्टीसाठी खर्च करतो आपण, म्हणजे खूप खर्च होतो महिन्यातून आपला. तर अशा वेळी बघा आपण आपल्या घराची लक्ष्मी टिकण्यासाठी आणि आपल्या आपल्या घरामधली प्रगती होण्यासाठी आपण जर ही पूजा करत असेल तर ही पूजा नक्कीच तुम्हाला फळ देईल आणि ही पूजा नक्कीच लाभदायी ठरेल तुमच्यासाठी. तर अशी बघा खूप छान अशी पूजा झालेली आहे आणि माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला धूप वगैरे असं ओवाळून सुद्धा घ्यायचं आहे. ओम जय श्री लक्ष्मी माता, जय श्री लक्ष्मी माता, ओम जय श्री लक्ष्मी माता, मैया श्री लक्ष्मी माता. तुम्हाला अशी छानशी आरतीसुद्धा लक्ष्मी मातेची करून घ्यायची आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे मी आरती घेत नाही आहे, पण तुम्हा सगळ्यांना लक्ष्मी मातेची आरती घ्यायची आहे. मी आरती करणारच आहे पण व्हिडिओच्या शेवटी, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय, तुम्हाला सेवा दाखवणं खूप गरजेचं होतं. तसंच बघा धूपदीपाचा दिवा लावायचा आहे, नैवेद्य तुम्ही दाखवला तर नैवेद्यामध्ये बघा तुम्हाला जसं मी दाखवलं केशर पण आपण टाकलेलं आहे. तसंच बघा मी अजून एक नैवेद्य अजून एक घेतलेलं आहे. तर हे सगळे सुके मेवे आहेत, ड्रायफ्रूट, आणि त्याच्यामध्ये गूळ आणि गूळ फुटाणे सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर हे पण चांदीच्या वाटीमध्येच आहे. श्री महालक्ष्मी देव्याय नमः, श्री महालक्ष्मी देव्याय नमः, श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर तुम्हाला असा माता लक्ष्मीला चांदीच्या वाटीमध्ये नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्हाला महालक्ष्मीचं अष्टक किंवा महालक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून तुम्ही मंत्रपुष्पांजलीसुद्धा महालक्ष्मी आईची करू शकता. तर बघा खूप प्रभावी आणि छान अशी ही सेवा आहे. ज्याला करायची आहे त्याने लवकरात लवकर ही सेवा चालू करा, कारण ह्या सेवेमध्ये खूप चांगलं फळ आणि चांगले रिझल्ट भेटतात. जसं की मला भेटले म्हणून मी ही सेवा चालू केली आणि तुम्हा सर्वांनासुद्धा सांगत असते. त्याच्यानंतर तुम्हाला मंत्रपुष्पांजली माता लक्ष्मीची करून घ्यायची आहे. आरती तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता सगळ्या परिवारासोबत, असं काही नाही. जर तुमचे मिस्टर किंवा तुमचे जर सासू सासरे घरामध्ये दिवसाचे नसतात किंवा प्रत्येकजण जॉबला जात असतं, तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही रात्री निवांत सगळे आल्यानंतर छानपैकी नैवेद्य असा बनवायचा. लक्ष्मीची पूजा मांडल्या मांडल्या धनलक्ष्मी कुंचन लक्ष्मीची, तेव्हा फक्त तुम्हाला खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि संध्याकाळी तुम्ही जर खीर किंवा जसं की कच्चं दूध असेल किंवा गुळ फुटाणे म्हणजे नैवेद्य असं तुम्ही दाखवा. तर मी रात्री खीर बनवणार आहे छान, कारण आज मंगळवार आहे. मंगळवार आणि शुक्रवारी तुम्ही सर्वांनी नक्की खीर बनवा आणि तुम्ही स्वतःसुद्धा तुमच्या सेवेचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा सांगा. आणि आता आपल्याला महालक्ष्मीची मंत्रपुष्पांजली घ्यायचं आहे, कारण मी बऱ्याचदा बघा लाईव्ह नामस्मरणामध्ये महालक्ष्मीचा मंत्र का घेते, कारण तो मंत्र हा खूप सिद्ध झालेला आहे किंवा त्या मंत्राची प्रचिती आणि अनुभव मला खूपदा आलेला आहे. त्याच्यामुळे मी तो मंत्र जास्तीत जास्त म्हणत असते आणि त्या मंत्राची खूप मोठी मला प्रचितीसुद्धा आलेली आहे महालक्ष्मीच्या. तर बघा ही धूपदाणी आहे, सॉरी ही आपल्याला फुलदाणी आहे, ही सुद्धा तुम्हाला मिळेल मंत्रपुष्पांजलीसाठी. तसंच बघा ही धूपदाणीसुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये आहे. तुम्हाला पूजेचं सगळं साहित्य आमच्याकडे मिळतं, तुम्हाला ते घरपोच मिळतं, म्हणजे तुम्ही कुठं घ्यावं हा तुमचा प्रश्न आहे. पण जी सेवा मी करत असते त्यातली एक आणि एक वस्तू आपल्याकडे मिळते. अत्तरापासून बघा हा कमळाचा दिवा आहे, तसंच तुपाची वात आहे, प्युअर गाईच्या तुपाची वात आहे. कारण तूप घाला परत ते तूप आळतं असं काही होणार नाही, कारण बघा पूर्ण तो एक तास वरती दहा मिनटं चालणारा तुपाचा दिवा आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. तर बघा अशी ही सेवा आहे, ही सेवा प्रत्येकाने करावी आणि प्रत्येकाने माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करावा. जसं की तुमच्यावर कर्ज झालेलं आहे, खूप काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या होत नाहीत किंवा कोणत्याही कामाला यश येत नाही, तर अशा वेळी बघा ही माता लक्ष्मीची खूप प्रभावी सेवा आहे, ती प्रत्येकाने करा आणि प्रत्येकाने ह्या सेवेचा लाभ घ्या. आणि माता लक्ष्मी जास्तीत जास्त नामस्मरण म्हणजे माता लक्ष्मीचा जो काही जप आहे, जसं की मी रोज लाईव्हमध्ये घेते, तो सुद्धा प्रत्येकाने म्हणा. तर आता बघा आपण माता लक्ष्मींची मंत्रपुष्पांजली करणार आहे आपल्या घरातल्या आर्थिक आवक वाढण्यासाठी किंवा आपली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती असा लक्ष्मी मातेने आशीर्वाद द्यावा म्हणून आपण ही सेवा करणार आहे. तर सगळ्यांनी मंत्रपुष्पांजलीसुद्धा शेवटी एकशे आठ वेळा म्हणायचे किंवा अकरा वेळा, पण मी एकशे आठ वेळा म्हणते कारण तो मंत्र जास्त म्हटल्यामुळे सिद्ध होतो. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अशी तुम्ही मंत्रपुष्पांजली एकशे आठ वेळा करायची आहे आणि माता लक्ष्मीला तुमचं संकट, तुमचं जे काही प्रश्न असतील ते सांगायचे आहे आणि आईला म्हणायचं आहे की माझ्या घरी तुम्ही स्थिर राहा. तसंच बघा, आपल्या सर्वांचे गुरु स्वामी समर्थ माऊली ह्यांनासुद्धा प्रार्थना करायची की स्वामी माझ्या घरामध्ये जे काही संकट आहे ते दूर करा आणि तुमच्या आशीर्वादाने मलासुद्धा चांगलं आयुष्य आणि चांगलं आरोग्य लाभू दे, असं आपल्या स्वामी माऊलींनासुद्धा तुम्ही सर्वांनी प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशी ही माता लक्ष्मीची खूप छान अशी सेवा आहे आणि प्रत्येकाने करा. जसं तुम्हाला सांगितलं, तुमच्याकडे आहे त्या त्या परिस्थितीमध्ये त्याच्यामध्ये तुम्ही सगळी सेवा करू शकता. देवाला फक्त तुमचा भाव महत्त्वाचा आहे, तुमची भक्ती प्रिय आहे. तसंच बघा, स्वामींचं सुद्धा नामस्मरण करायचं आहे. जसं की आपण ला लक्ष्मी मातेची मंत्रपुष्पांजली केली, तसंच माऊलींचं सुद्धा आपल्या आपण नामस्मरण करायचं आहे. कारण स्वामी माऊली म्हणजे आपल्या घरातले एक व्यक्ती आहेत किंवा आपल्या घरातले मोठे थोर व्यक्ती आहे. तर स्वामींच्या आशीर्वादाने ही सेवा पूर्ण करून घ्या माऊली, अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे प्रत्येकाने. आणि प्रत्येकाने ही सेवा करायची आहे आणि सेवेचा अनुभवसुद्धा मला से शेअर करायचा आहे. कारण कोणती सेवा आपल्या चॅनलवरती अशी नसते, कारण त्या सेवा स्वतः आपण करून दाखवतो. त्याचे मी काही अनुभव घेतले आणि मी तुमच्यापर्यंत ती सेवा पोचवायचं कार्य आज करत आहे. तर ही सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेलं बेल आयकॉनचं बटन आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक सेवेचं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, खूप सुंदर अशी सेवा झालेली आहे माता लक्ष्मीची. प्रत्येकाने करायची आहे. ज्याला आर्थिक प्रॉब्लेम आहे किंवा ज्याच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही आहे, नोकरी लागत नाही, व्यवसायात यश मिळत नाही किंवा खूप कर्ज झाले, त्यांनी ही सेवा नक्की करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी ही सेवा आहे. आणि माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवताना आपण आपला जो हात आहे तो असा करायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, आई लक्ष्मी देवी हा नैवेद्य तुम्ही ग्रहण करा अशी त्यांना विनंती करायची आहे. आणि स्वामींना सुद्धा आपण कसं भरवतो, चारतो, तसं सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला सुद्धा भरवू शकता, कारण ती आपल्या सर्वांची आई आहे. आणि सर्वांवरती स्वामींची आणि माता लक्ष्मीची अशीच कृपा राहो हीच मी स्वामींच्या चरणी आणि आईच्या चरणी प्रार्थना करते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर अशी छानशी सेवा आहे माता लक्ष्मीची, प्रत्येक गृहिणीने करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. तर बघा, आज शुक्रवार आहे, खूप छान अशी माता लक्ष्मीची मी सेवा केली, कारण त्या सेवेमधून खूप काही चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडल्या किंवा माता लक्ष्मी मला प्रसन्न झाली. कारण कसं असतं, जेव्हा आपण म्हणतो की प्रत्येक देव फुल टाकतो, प्रत्येक देव प्रचिती देतो, अनुभव देतो, त्यासाठी आपली भक्तीसुद्धा तेवढी मोठी असायला पाहिजे. आणि मोठी भक्ती म्हणजे काय, फक्त स सजावट किंवा चांदी सोन्याची पूजा, नाण्याची पूजा करणं ही मोठी पूजा नसते. आता कसं आहेत माझ्याकडे वस्तू म्हणून मी त्याची पूजा केली, पण काहींकडे नसतात किंवा ते घेण्यासाठी त्यांची आर्थिक परिस्थितीसुद्धा नसते. तर अशा वेळी बघा आपला भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही पूर्णपणे देवाला शरणागत जा, पूर्णपणे त्यांच्या चरणाशी राहा. जसं की मी माता लक्ष्मीचा मंत्र खूप म्हणते आणि तो सिद्ध झाला आहे. तुम्ही पाहिलंच असेल की माता लक्ष्मी सेवा करताना आई साहेबांनी सुद्धा फुल दिलं, तर स्वामींनी सुद्धा चाफ्याचं फुल दिलं. म्हणजे आपण जेव्हा अगरबत्ती लावून बसतो देवासमोर तेव्हा देवाला सुद्धा वाटलं पाहिजे, अरे माझी भक्त शीतल माझं नामस्मरण करते किंवा शीतल आली माझी सेवा करायला. कारण त्यासाठी इथून इथून आपल्याला न त्यांचं नामस्मरण, त्यांचा नामजप नामजप जो आहे तो इथून निघाला पाहिजे आणि इथं तो पूर्ण मुरला पाहिजे, तरच आपली भगवंताची डायरेक्ट भेट होते आणि भगवंत भेटतो. कारण देव दिसत नाही, जशी हवा दिसत नाही तशी हवा जाणवते, तसं स्वामी आले हे फुल टाकले कळते की स्वामी माऊली माझं नामस्मरण स्वीकारतायत किंवा आई लक्ष्मी देवीनी माझी सेवा स्वीकारली. तर ही मोठी खूप पर प्रचिती आणि अनुभव आहे माझ्यासाठी. तुम्ही सुद्धा माझ्यासारखी सेवा करा आणि तुम्ही तुमचे सुद्धा अनुभव कमेंटच्या माध्यमातून माझ्या शेअर करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आई लक्ष्मी देवी, स्वामी माऊली सगळे कर्जमुक्त होऊ दे, सगळ्यांचं आयुष्य हे सुखी समाधानी आणि चांगलं जाऊ दे आणि त्यांनासुद्धा चांगलं ऐश्वर, चांगलं धन आणि चांगली प्रगती होऊ दे, हीच तुमच्या चरणी मी आजची प्रार्थना करते आणि मी हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.